नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचं आपलं साधं सिंपल जेवण आहे, ज्वारीची भाकरी, बटाट्याची भाजी, वरण आणि भात. चला तर मग आपण बनवायला घेऊया. त्यासाठी तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ घेतलेली आहे, तांदूळ घेतलेले आहेत आणि हे 5-7 बटाटे घेतलेले आहेत. आता हे सगळे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी, डाळ, तांदूळ आणि बटाटे. आता या डाळीमध्ये मी 1-2 मिरच्या घेतलेल्या आहेत उभ्या चिरून आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, ते टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकते, चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घेते आणि वरून थोडंसं तेल टाकायचं आणि हे सगळं मिक्स करून घेते. आणि आता आपण हे सगळं कुकरला लावून घेऊया, म्हणजे एकसाथच सगळं होते. सगळ्यात खाली तर बटाटे ठेवलेले आहेत, नंतर मी डाळीचा डबा ठेवलेला आहे आणि सगळ्यात वरती भाताचा डबा ठेवणार. मध्ये जर भाताचा डबा ठेवला तर आपला भात असा दबला जातो, फुलत नाही व्यवस्थित. आणि एकदम वरती एकदम डबा ठेवला ना भाताचा तर मस्त फुलून येतो. आता आपण झाकण लावून कुकर गॅसवर ठेवून 3 शिट्या काढून घेऊया. तर झालेल्या आहेत 3 शिट्या आणि कुकरही थंड झालेला आहे. बघूया आपण कुकर उघडून बघूया. आता मस्त भात फुललेला आहे, पाहू शकता तुम्ही. भात काढून घेते आधी. डाळ पण शिजलेली आहे आपली आणि बटाटेही जसे हवे तसे शिजलेले आहेत, जास्त गाळ शिजवायचे नव्हते. डाळ अशी चमच्यानेच जरा घोटून घेते मी. आणि आधी आपण डाळीला फोडणी देऊन घेऊ. <clears throat> त्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे मी गॅसवरती. पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल तापलं की मग 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की मग जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, थोडंसं हिंग आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत त्या टाकल्या. आता हे सगळं आपण परतून घेऊ व्यवस्थित. आणि डाळीमध्ये ऑलरेडी हळद वगैरे सगळं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता तेलामध्ये टाकायची काही गरज नाही. आता ही आपण शिजवून घोटून घेतलेली डाळ त्याच्यामध्ये टाकूया आणि जेवढं तुम्हाला डाळीत पाणी लागेल तेवढं नंतर तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपण पाणी वाढवलं आहे त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकून घेते मी चवीप्रमाणे. तर आपली आता डाळ झालेली आहे, उकळून घ्यायची आहे चांगली. मस्त उकळी आलेली आहे, वरण आपलं तयार झालेलं आहे. आता वरून कोथिंबीर टाकून घेऊया. वरण तयार झालेलं आहे आपलं.
बटाट्याची साल काढून घेतली आहे आणि बारीक चिरून घेतले आहेत बटाटे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं. आता ही जरा वेगळ्या पद्धतीने भाजी बनवते मी, लाल मसाला टाकून बनवणार आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकायची, मोहरी चांगली तडतडू द्यायची, मग जिरं टाकायचं, कढीपत्ता, हिंग थोडंसं, लसूण. लसणाने आणखीन चव भाजीची छान लागते. कांदा टाकायचा बारीक चिरलेला आणि हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आधी. कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. अर्धा टोमॅटो मी डाळीला वापरला आणि अर्धा टोमॅटो मी भाजीला वापरलेला आहे. मोठा होता टोमॅटो. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. आता मिक्स झाल्याच्यानंतर आपण अर्धा चमचा हळद, गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, कश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा आणि घाटी मसाला 1.5 चमचा टाकणार आहे मी, कारण वरण बनवल्याच्या नंतर जरा झणझणीत भाजी पाहिजे ना, म्हणून मसाला जरासा जास्त टाकते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण जे बारीक चिरून घेतलेले आहेत बटाटे उकडलेले ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून आपण 1-1.5 मिनिटभर तरी वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित सगळीकडे बटाट्याला लागतो. तर आपली भाजी तयारच झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि सगळं मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तर छान आपली बटाट्याची भाजी मस्त तयार झालेली आहे. तर मंडळी, ताट तयार आहे या जेवायला. ज्वारीची भाकरी, बटाट्याची भाजी, वरण आणि भात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.